हुतात्मा सागर डिंबे धरणाच्या पानलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढलेला असून धरण शुक्रवार दिनांक पंचवीस रोजी ऐंशी टक्के भरले आहे धरणाच्या येव्यामध्ये होणारी वाढ विचारात घेता खबरदारीची उपाययोजना म्हणून धरणातील पाणीसाठा नियंत्रित करण्याकरता कधी धरणाच्या सांडव्यावरून विसर्ग न घोडणारी पात्रात नियंत्रित प्रवाह सुरू करण्यात येणार असल्याचे कुकडी पाटबंदर विभाग क्रमांक तीनचे उपविभागीय अधिकारी डी एस कोकणे यांनी सांगितले गतवर्षी पंचवीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत एकूणपन्नास टक्के नव्वद टक्के पाणीसाठा होता तर यावेळी पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत ऐंशी टक्के पाणी साठा झाला आहे औपे निगडाळे माळी पानलो क्षेत्रात चालू असणाऱ्या पावसाच्या प्रमाणानुसार व येव्यानुसार दारणातून नदीपात्रात होणारा विसर्ग पुन्हा कमी जास्त करण्यात येईल तरी घोडणेरीकाठच्या सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की पात्रात कुणीही उतरू नये आणि नदीमधील पाण्याचे पंप नदीकाठचे शेती औजारे व तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्या तात्काळ हलवण्यात यावे सकल भागातील ना संबंधित नागरिकांना सूचना देण्यात ना याव्या सर्वांनी योग्य ती खबरदारी व दक्षता घेत जलसंपदा विभागास प्रशासनात सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले